आता कुदळवाडीमधली एकतीस धार्मिक स्थळं, ज्याच्यामध्ये मंदिर, मस्जिद, बौद्धविहार आहे, जैन मंदिर आहे, हे पाडणार आहेत. कुदळवाडीच्या प्रकरणाला तीन महिने या आठ तारखेला होतील, आठ मेला. किती बांगलादेशी सापडले, किती रोहिंगे सापडले याचा अद्यापर्यंत काही तपास लागलेला नाही. मग कारवाई कशासाठी केली हेच अद्यापर्यंत समजत नाहीये. पहिली तिथली जी बांधकामं सगळी अतिक्रमण जी होती, अतिक्रमण म्हणून अवैध बांधकाम म्हणून ती सगळी पाडली. त्याच्यामधून जे क्षेत्र रिकामं झालं ते जवळपास आज हजार एकराच्या आसपास आहे. लाखभर लोक बेरोजगार झालेत. तीन चार लोक धक्क्याने मेले, अक्षरशः हृदयविकारच्या धक्क्याने मेले, दोन जण अपघाताने मेले. तिथला लाखोचा रोजगार तर गेला, भूमिपुत्रांना मिळणारं दरमहा तीन चार लाख रुपये जे भाडं होतं, सात आठशे कुटुंब अशी आहेत की त्यांना तीन चार लाख भाडं मिळायचं, ते भाडं सुद्धा तीन महिन्यापासून बंद झालं. जवळपास पाच साडेपाचशे ट्रक टेम्पो चालक बसून आहेत. जे स्मॉल स्केल पाचशे एकोणनव्वद स्मॉल स्केल इंडस्ट्री ज्याला लघु उद्योग म्हणतात ते उद्ध्वस्त झाले, त्यांना बँकेचे हप्ते भरायचे सुद्धा वांदे झालेत. कुदळवाडी प्रकरणाचा नेमका उद्देश काय, कारवाईचा उद्देश काय, अद्यापर्यंत त्यातला रहस्य काही उलगडलेलं नाही. मंदिर मस्जिद पाडायची आता ही नवीन टूम निघाली आहे. पंधरा दिवसाची नोटीस या एकतीस धार्मिक स्थळांना दिलेली आहे. महापालिका काय करणार या विषयावरती बोलणार आहोत. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. पीसीबी मध्ये आता कुदळवाडीच्या प्रकरणावरती मी सविस्तर थोडं बोलतो. यासाठी आठ फेब्रुवारीला, बरोबर तीन महिने होते, म्हणजे आठ फेब्रुवारीला ही कारवाई झाली होती. कुदळवाडीमध्ये भल्या पहाटे सहा सातच्या दरम्यान तिथे अचानक पंच्याहत्तर एक बुलडोजर जेसीबी आले आणि त्यांनी कुदळवाडी आठ तारखेपासून तर चौदा तारखेपर्यंत सलग कारवाई केली. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत दहा बारा बारा तास कुदळवाडी सपाट करून टाकली. त्यानंतरची परिस्थिती आजही जैसे ते आहे. तिथे भंगाराचे ढीगचे ढीग सगळे पडलेले आहेत. तिथे भंगाराचे ढीग पडलेले आहेत. जी अतिक्रमण कारवाई झाली त्यावेळेची मशिनरी फक्त लोकांनी तिथल्या उचलून नेली. लघुउद्योगांनी त्यांची कारखान्यातली जी मशिनरी आहे याचं प्रचंड नुकसान झालं. ती सगळी मशिनरी कशी बशी उचलून नेली, फार केविलवाणी अवस्था आहे त्यांची. परंतु सहज त्या भागामध्ये फेरफटका मारला तर सगळे ढीग असेच्या असे पडू नये. जशी युद्धभूमी आपण म्हणतो, जसं युक्रेन आणि रशिया वारमध्ये ज्या पद्धतीने बॉम्ब फेकल्यावरती संपूर्ण उद्ध्वस्त जे चित्र दिसत ते चित्र आजही कुदळवाडीमध्ये कायम आहे. तीन महिने होत आले, प्रशासन त्या विषयावर बोलायला तयार नाही. ज्या लघुउद्योजकांवरती चुकून कारवाई झाली असं सांगत होते की ती कारवाई झाली ती चुकीची आहे, सरसकट कारवाई नको होती, असं आमदार महेश लांडगे यांनी सुद्धा म्हटलं होतं.
त्यानंतर त्यांचे पंचनामे होतील, त्यांना भरपाई मिळेल असंही सांगितलं गेलं होतं. विधिमंडळात आवाज उठवणार त्याबद्दलही बोलले होते. प्रत्यक्षात विधिमंडळाचं अधिवेशन संपलं, त्याचा आवाज उठवला नाही, पंचनामे झाले नाहीत, कारवाई झाली, परंतु भरपाई किंवा नुकसान भरपाई हा विषय चकार शब्द सुद्धा अद्याप आलेला नाहीये. सगळे वाऱ्यावरती आहेत. आता नवीनच त्याच्यामध्ये आणखीन भर काय पडली की तिथली एकतीस धार्मिक स्थळं, मग त्याच्यामध्ये मंदिर आहेत, मस्जिद, पाच सहा मशिदी आहेत, जुनी मंदिर आहेत, शेकडो वर्ष जुनी पारंपरिक मंदिर आहेत तिथं. नंतर तिथे एक बौद्ध मंदिर आहे, बौद्ध मंदिर आहे, नंतर आपलं जैन मंदिर आहे. ही सगळी मंदिरं मस्जिद तिथली अवैध आहेत, ती पाडणार. त्यासाठी पंधरा दिवसाच्या मुदतीची नोटीस ह्या सर्व धार्मिक स्थळांना दिलेली आहे. त्याला आता साधारण आठ दहा दिवस होतील, आणखी आठवडा बाकी आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ही कारवाई होणार असं महापालिकेने निक्षून सांगितलेलं आहे. सगळ्या मंदिराच्या मस्जिदीच्या बाहेर त्या नोटिसा लागलेल्या आहेत. त्याच्यामुळे जनतेमध्ये त्या विषयावरती प्रक्षोभ आहे. आतापर्यंत तुम्ही निवासी चाळी पाडल्या, तिथले व्यापारी गाळे पाडले, तिथली भंगारमालाची गोदामं पाडली, लघुउद्योजकांचे सगळे कारखाने उद्ध्वस्त करून टाकले, लोक शांत राहिले, रिॲक्ट झाले नाहीत त्या विषयावरती. परंतु आता धार्मिक स्थळावरती हे सगळं आल्यावरती लोक म्हटलं रिॲक्ट झाले आणि ते म्हणायला लागले, कुदळवाडीच का? म्हणजे अजून तुमची भूक भागली नाही का? अजून तुम्हाला फरक पडला नाही का? म्हणजे ती कारवाई पचली म्हणून आता धार्मिक स्थळं सुद्धा उद्ध्वस्त करायची. म्हणजे कुदळवाडी परिसर संपूर्ण भुईसपाट बेचिराख करायचा, मोकळं मैदान करायचं, नेमका यांचा हेतू काय ते अद्यापपर्यंत स्पष्ट होत नाही. मात्र हे गूढ कायम आहे अजूनही आणि यामागे प्रचंड मोठं अर्थकारण असल्याशिवाय हे असं होणार नाही. आणि याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापासून अजित पवार उपमुख्यमंत्री, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांचं सगळं पाठबळ असल्याशिवाय हे प्रशासन करू शकत नाही, हे शंभर टक्के खरं आहे. दरम्यान याच विषयावरती किमान धार्मिक स्थळांवरती आता कारवाई करू नका, आणि करायची तर कुदळवाडीच का? शहरामध्ये आणखीन कुठे कुठे अशी धार्मिक स्थळं आहेत तिथं का नाही तुम्ही कारवाई करत, असं लोक आता जा विचारायला लागले. आठ दिवसापूर्वी याच विषयावरती रामदास आठवले गटाच्या रिपाईने महापालिका भवनासमोर प्रशस्त मंडप टाकला, तिथं धरणं आंदोलन सुरू केलं, उपोषण पण झालं. काल या विषयावरती प्रचंड मोठा मोर्चा निघणार होता शुक्रवारी. शुक्रवारी जवळपास पंचवीस एक हजार मोर्चेकरी तिथे येणार आणि ह्या विषयावरती आंदोलन करणार असं पोलिसांना खबर मिळाली अचानक. आणि त्याच्यानंतर पोलिसांनी शहरामध्ये चौका चौकामध्ये कडेकोट जवळपास दोन अडीच हजार पोलीस रस्त्यावर उतरले, बॅरिकेड्स लावले, रस्ते भरून टाकले. महापालिकेकडे जाणारे येणारे दोन्ही रस्ते बंद केले होते आणि प्रत्येक रस्त्यावरती चेकपोस्ट होता. वातावरण टेन्स होतं. मोर्चा झाला नाही कारण मोर्चेकरांना तिथपर्यंत पोहोचूच दिला नाही.
अखेर तिथले जे आंदोलन करणारे होते, निदर्शन करणारे रिपाईचे बाळासाहेब भागवत, अजित शेख, नंतर सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर आणि इतर अन्य काही त्यांच्याबरोबरचे जे कार्यकर्ते होते प्रमुख, त्यांनी महापालिका आयुक्तांना त्या संदर्भात लेखी निवेदन दिलं आणि त्यांना आश्वासन असं मिळालं की महापालिका आयुक्त जे प्रशासक आहेत शेख ते तूर्त इथं नाही आहेत शहरामध्ये, ते पॅरिस दौऱ्यावरती आहेत, ते पुढच्या आठवड्यामध्ये परत येतील, आल्यावरती ह्या विषयावरती बैठक होईल. दरम्यान कारवाई पुढे जाती नाही जाती त्याविषयी काही ठोस आश्वासन मिळालं नाही. त्याच्यामुळे ते आंदोलन अधिक वातावरण ताणलं जाऊ नये, त्याच्यातून धार्मिक तेढ किंवा सामाजिक विद्वेष निर्माण होऊ नये, शहरामध्ये शांतता बिघडू नये यासाठी या आंदोलकांनी ते आंदोलन तूर्त मागं घेतलेलं आहे. प्रश्न असा आहे, पुन्हा पुन्हा तोच येतो की कुदळवाडीतच का? कारण या शहरामध्ये महापालिकेला ज्यावेळेस ती कारवाई सुरू झाली होती कुदळवाडीची, त्यावेळेस आयुक्त बोलले होते की ही कारवाई अशा प्रकारची मी सर्व ठिकाणी करणार आहे. मग कुदळवाडी कारवाईचं समर्थन करण्यासाठी महापालिका आयुक्तांनी ती बाजू मांडली होती, पण ती सुद्धा किती लंगडी होती, ते सुद्धा किती दणखोटं होतं. त्यावेळेस आम्ही आरोप केला होता प्रशासनावरती की प्रशासनाने ही कारवाई सुपारी घेऊन केलेली आहे, तेच खरं आहे. कारण त्यावेळेस महापालिका आयुक्त जे बोलले होते की ही जी कारवाई झालेली आहे ती समर्थनीय आहे, ती सगळी अवैध अतिक्रमण होती, अवैध बांधकाम होती, ती आम्ही पाडलेली आहे, चुकीचं काय केलं नाही. अगदी बरोबर आहे, कायद्याप्रमाणे ते चुकीचं काहीच केलं नाही, परंतु कुदळवाडीच का हा प्रश्न पुन्हा पुन्हा उपस्थित होतो. त्याचं उत्तर ना प्रशासन देत ना राज्यकर्ते देत. या विषयावरती सहज आढावा घेतला. शहरामध्ये अशा प्रकारे आज शहरामध्ये जवळपास दोन अडीच लाख अवैध बांधकाम आहेत, अतिक्रमण आहेत, तिथे आयुक्त चकार शब्द काढत नाहीत. महापालिका आयुक्तांनी कुदळवाडीची कारवाई सुरू असताना सांगितलं होतं की तिथली पत्रा शेड सगळी मी पाडली, त्याबरोबर तळवडीची पाडणार आणि शहरामध्ये पंचवीस हजार जवळपास बेकायदा पत्रा शेड्स आहेत जे अतिक्रमण आहेत ती सुद्धा भुईसपाट करणार. एकाही पत्रा शेडला गेल्या दोन अडीच महिन्यामध्ये हात लावलेला नाही. मग हा आयुक्तांना हाच प्रश्न आहे की मग कुदळवाडीच्या कारवाईचं नेमकं तुम्ही जे सांगितलं त्याचं कारण काय, फक्त कुदळवाडीच का, हाच प्रश्न आहे. शहरामध्ये रूफटॉप हॉटेल्सचा सर्वे झाला होता एक वर्षभरापूर्वी, त्यावेळी जवळपास शहाण्णव रूफटॉप हॉटेल आढळली होती सर्वेक्षणात आणि त्या सर्वांवरती कारवाई करायचे आदेश दिले होते, कारण हायकोर्टाचे आदेश होते, राज्य सरकारचे पण त्या संदर्भात त्या डायरेक्शन्स होत्या. कारण रूफटॉप हॉटेल जे आहेत त्याच्यामध्ये जाणे ते धोकेदायक आहेत. मुंबईमध्ये मागे घटना घडली होती, त्यावेळी चार पाच लोक होरपळून मेले होते. ते रूफटॉप हॉटेलमधून खालपर्यंत पोहोचू शकले नाही, लिफ्ट बंद पडली होती, जिन्यामध्ये कोंडमारा झाला, काही लोक चेंगरून गेले त्याच्यामध्ये. अशा घटना पुन्हा घडू नयेत म्हणून प्रत्येक शहरामध्ये रूफटॉप हॉटेलवरती काही रिस्ट्रिक्शन्स आली होती की ही हॉटेल बेकायदा आहेत म्हणून.
शहाण्णव हॉटेल महापालिकेच्या सर्वेक्षणात आढळली, एकाही हॉटेलवर कारवाई झाली नाही. कारवाईची नोटीस निघाली, सगळ्यांना धमक्या दिल्या, सपाट करून टाकू वगैरे वगैरे. काय चमत्कार झाला, कुठे मांडवली झाली माहीत नाही, पण नंतर ती कारवाई बंद पडली, म्हणजे कारवाई झाली नाही. म्हणजे पंचवीस हजार पत्राशेडची कारवाई, तो तपास नाही. शहाण्णव रूफटॉप हॉटेल्स त्याचं सर्वेक्षण झालं, ती कारवाई, तिथेही प्रशासनाने कच खाल्ली नाही, मांडवली केली. तळमजल्यावरती पार्किंग, बहुतेक व्यापार संकुलं जी जी आहेत शहरामध्ये, त्या प्रत्येक व्यापार संकुलाच्या तळमजल्यावरती पार्किंगच्या जागेवरती हॉटेल्स आहेत, व्यापारी गाळे आहेत, ते गोदाम म्हणून विकलेले आहेत. महापालिकेला माहिती आहे हे सर्व बेकायदा आहे. महापालिका तिथे कारवाई करायला तयार नाही. पिंपरी चौकामध्ये रत्ना हॉटेल म्हणून आहे, त्या रत्ना हॉटेलच्या बाबतीमध्ये एकाने केस दाखल केली होती, हायकोर्टाने आदेश दिले होते की डिमॉलिश करा म्हणून. काय केलं नाही महापालिकेने, मांडवली केली. अशा प्रकारचे शहरामध्ये जवळपास हजार एक छोटे मोठे व्यापारी गाळे आहेत. महापालिकेला हे सगळं माहिती आहे, इलिगल आहे, तरी सुद्धा महापालिका तिथेही कारवाई करत नाही. मात्र कुदळवाडीवरती कारवाई करते. म्हणूनच प्रश्न पडतो, कुदळवाडीच का? इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये एकोणतीस बंगले भराव टाकून बांधले, तिथे ते पाडा असा एन जी टीचा आदेश आहे, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे. ह्या सर्वांनी सांगितलं. त्या ठिकाणी ते जे का बंगले बांधलेले आहेत त्याच्यामध्ये कोणा राजकारण्याचा मोठा हात आहे, त्याच्यामुळे अद्यापर्यंत ती कारवाई नाही. आता सुप्रीम कोर्टातून त्याच्यावरती स्टे आला, महापालिकेने कारवाईचं फक्त नाटक केलं, शो केला, कारवाई केली नाही. इथं कारवाई तुमची थांबते, मग कुदळवाडीच का? कुदळवाडीतच कारवाई का होते? त्याचं कारण सांगा. नदीच्या पूर रेषेमध्ये जवळपास दोन हजार नऊशे बांधकामं असल्याचं महापालिकेने मागे जाहीर केलं होतं, सर्वेक्षण केलं होतं, त्यांना नोटिसाही काढल्या होत्या निवडणुकीच्या पूर्वी, विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी. लोकांमध्ये भीती निर्माण झाली होती की आपलं काय होणार म्हणून. प्रत्यक्षामध्ये ती कारवाई सुद्धा महापालिका करू शकली नाही. मात्र कुदळवाडीमध्ये तातडीने कारवाई केली. कारण काय? ऐकतं उत्तर द्यायचं. मुळा, पवना, इंद्रायणी ह्या तीन नद्यांच्या सुधार प्रकल्पामध्ये असं आढळलेलं आहे की तिथे इतक्या मोठ्या प्रमाणात भाव भराव टाकलेले आहेत, ज्या ज्या ठिकाणी नदीचं पात्र दीडशे दोनशे मीटर रुंद होतं, प्रशस्त होतं, ते भराव टाकून जवळपास साठ सत्तर ऐंशी मीटरपर्यंत कमी केलेलं आहे. महापालिका आयुक्तांना तिथे अवैध काही दिसत नाही का? महापालिका आयुक्त तिथं कारवाई का करत नाही? नदी पात्रामध्ये भराव टाकून नदीचा गळा घोटताय, नदी मारायचं काम करताय, पाप करताय तुम्ही, तिथे मात्र महापालिका आयुक्त काहीही करायला तयार आहे. पर्यावरणवाद्यांनी मुळा नदीच्या पात्रासंदर्भात जे सुधार प्रकल्पाचं काम चाललेलं आहे ते बेकायदा आहे, ते चुकीचं आहे, पर्यावरणाला घातक आहे. उद्या पूर आला तर तिथला परिसर संपूर्ण तो पाण्यात जाऊ शकतो, त्यासाठी ते नको, बांधकाम नको म्हणून आयुक्तांना कंठशोष केला. शहरामध्ये चार पाच ठिकाणी मोठमोठी आंदोलनं केली. नदी पात्रामध्ये जवळजवळ हजार दीड हजार कार्यकर्ते एकत्र झाले, तिथं महापालिकेचा निषेध केला आणि तो प्रकल्प रद्द करा.
रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट, नदी सुधार प्रकल्पाच्या नावाखाली जो काही चालला उद्योग तो बंद करा सांगतो, नाही केला का तिथं टक्केवारी मिळते प्रशासनाला म्हणून. मग थोडक्यामध्ये ते सगळं चालतं, ते बेकायदा आहे तसं पाहिलं तर, पर्यावरणाला घातक आहे. एन जी टीने म्हणजे राष्ट्रीय हरित लवादाने पुण्यामध्ये ती कामं बंद पाडलेली आहेत, पण पिंपरी चिंचवडच्या बाबतीमध्ये प्रशासन त्या बाबतीमध्ये ऐकायला तयार नाही, कारवाई करते. मात्र कुदळवाडीची कारवाई तातडीने होते. शहरामध्ये ज्या ज्या व्यापार संकुल आहेत किंवा इमारती आहेत त्या इमारतींच्या साईड मार्जिनमध्ये कित्येक ठिकाणी व्यापारी गाळे प्रचंड मोठ्या प्रमाणात काढलेले आहेत. महापालिका आयुक्तांच्या रोजच्या जाण्या येण्याच्या रस्त्यावर सुद्धा शेकडो गाड्या असं तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचा परिणाम असा झाला आहे की रस्त्यांची कोंडी व्हायला लागली, वाहनं त्या गाड्यांच्या बाहेर लागतात. ज्या ठिकाणी वास्तविक वाहनं पार्किंगसाठी जी जागा आहे त्या जागा सुद्धा संपूर्ण अतिक्रमण युक्त आहेत. ती अतिक्रमण आयुक्तांना दिसत नाहीत. मात्र कुदळवाडीची कारवाई तातडीने होते. गूढ काय? एम I D सीमध्ये जितके म्हणून कारखाने आहेत त्या सर्व कारखान्यांची सहा गुंठे दहा गुंठ्यामध्ये जे कारखाने आहेत त्या कारखान्यांच्या इंच इंच जागेवरती पत्रा शेड्स आहेत. म्हणजे अधिकृत तुम्हाला जी बांधण्याची परवानगी असते त्याच्यामध्ये साईड मार्जिन सोडायला लागतं. प्रत्यक्षामध्ये ते सर्वच्या सर्व याच्यामध्ये शंभर टक्के बांधकामं केलेली आहेत. ती अतिक्रमण आयुक्तांना दिसले नाही, मात्र कुदळवाडीची कारवाई आयुक्तांना दिसते. म्हणून आयुक्तांच्या कारवाईविषयी शंका निर्माण होते. हे जे आंदोलक आता बोलतात त्या विषयावरती त्यांनी हे सगळे मुद्दे खरं उपस्थित केले तर त्याच्यात प्रशासनाची कोंडी होऊ शकते. प्रशासनाचा त्यामागचा हेतू अद्यापपर्यंत स्पष्ट झालेला नाही. याच्यामध्ये गूढ काय आहे? महापालिकेचा नवीन होणारा जो विकास आराखडा आहे तो विकास आराखडा त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती फेरबदल करायचं काम आत्ता महापालिका प्रशासनामध्ये सुरू आहे. आणि त्यात कुदळवाडी हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे. कदाचित शहर विकास आराखड्यामध्ये कुदळवाडीचा फार मोठा एखादा वेगळा प्रोजेक्ट ऐकायला येईल आणि त्यासाठीच तर हा सगळा आटा खटापट खटाटोप चालला नाही ना, अशी शंका येते आता. आणि त्यामागे जे अर्थकारण दडलेले आहे ते सर्वसामान्य जनतेला माहिती नाहीये. ज्यावेळेस तो विकास आराखडा सतरा किंवा अठरा मेला जाहीर होईल आणि कुदळवाडी परिसरामध्ये वेगळंच काहीतरी फार मोठं एखादं आरक्षण पडेल त्यावेळेस लोकांना समजेल का अच्छा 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 यासाठी ही कारवाई केली होती. लोक तयार नाही, गावकरी तयार नाही आहेत, तिथले व्यापारी लघुउद्योजक तयार नाही, मात्र प्रशासन हे सगळं रेटून येत आहे. म्हणजे हे गंभीर आहे. पण आता हा मुद्दा पुन्हा उपस्थित करण्याची वेळ यासाठी आली की प्रार्थना स्थळांवरती जी कारवाई होणार आहे नोटीस दिल्यानंतर ती कारवाई सुद्धा फक्त कुदळवाडीतच का, शहरामध्ये महापालिकेच्या उद्यानामध्ये दीडशेच्या आसपास उद्यानामध्ये प्रार्थना स्थळ आहेत, धार्मिक स्थळ आहेत, महापालिका तिथे कारवाई करणार का?
महापालिकेला राज्य सरकारने त्या संदर्भामध्ये ती सगळी उद्यानामधली जी बांधकामं आहेत, जी अतिक्रमण आहेत, जी धार्मिक स्थळ आहेत ती लिगल करायचे आदेश दिलेत, ते लिगल झालेले आहेत. परंतु ती अतिक्रमण होती ती लिगल झाली. मग आता जी कुदळवाडीतली जी सगळी अतिक्रमण आहेत ती लिगल होऊ शकत नाहीत का? एम I D C जागेवर मोहननगरला जी सगळी उद्या मंदिर बांधलेली आहेत सगळी इथून तिथून पुढे मंदिर बांधलं, मागच्या बाजूला सोसायट्या पाडून फ्लॅट काढून विकून टाकलं. एका भाजपच्या ज्येष्ठ कार्यकर्त्याचा ते उद्योग आहे सगळा तो. म्हणजे मंदिरच्या मंदिराच्या आश्रयाने हा व्यापार केला गेला त्याच्यामध्ये. मग हे तिथे कारवाई होत नाही, तिथे सुद्धा कोणी हात लावत नाही आता, मात्र कुदळवाडीमध्ये कारवाई होते. म्हणून सगळी ही जरा शंकास्पद येते, कुदळवाडीच का? प्रशासन राज्य करते हो, त्याचं उत्तर द्या. लोकांना मूर्ख समजू नका. लोक जोपर्यंत शांत बसले तोपर्यंत शांत आहे. धार्मिक स्थळाच्या बाबतीमध्ये आता फार मोठा उद्रेक होतोय की काय अशी शक्यता आहे. कारण का आजच आज शनिवार आहे, शहरातल्या सर्व प्रमुख राजकीय पक्षांचे नेते कुदळवाडीमध्ये एकत्र बसले होते. एक गुप्त बैठक झाली तिथे. त्या बैठकीमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये शरदचंद्र पवारांची राष्ट्रवादी, ठाकरेंची शिवसेना, नंतर काँग्रेस, ह्या सगळ्या पक्ष, रिपाई, नंतर मनसे, ह्या सगळ्या पक्षांचे नेते एम I am तिथे बसले. त्यांनी ह्या विषयावरती एक व्यूहरचना तयार केलेली आहे. आयुक्तांना भेटून या विषयावरती निवेदन द्यायचं, आयुक्तांनी नाही ऐकलं तर रस्त्यावर उतरून आंदोलन करायचं, असा फार मोठा एक हे. त्याच्यामुळं ह्या प्रकरणातून उद्रेक होण्याची दाट शक्यता आहे. या शहराची शांतता अबाधित राहायला पाहिजे, तिला कुठेही बाधा निर्माण व्हायला नाही पाहिजे, असं सर्वांचं मत आहे, सर्वांचं मत आहे. हा व्हिडिओ करण्यामागचा आमचा हेतू तोच आहे. या शहराची शांतता बिघडून देऊ नका. हिंदू मुस्लिम ह्याच्यामध्ये या शहराची वाटणी करू नका. मताच्या राजकारणासाठी असं जातीय भेद किंवा धर्माचे वाटणी करून किंवा धर्माचे ध्रुवीकरण, हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करून त्याच्यावरती स्वतःची पोळी लाटण्याचा प्रयत्न करू नका. हा कोणा एका व्यक्तीचा विषय नाही, हा समाजाचा विषय आहे, हा या शहराचा विषय आहे, हा अत्यंत गंभीर मुद्दा आहे, म्हणून खास हा व्हिडिओ केलेला आहे. पण या विषयावरती तुम्हा लोकांना काय वाटतं, जनतेला काय वाटतं हे फार महत्त्वाचं आहे. या शहरातली जनता या विषयावरती मूकपणे हे सगळं जर पाहून घेणार असेल तर कठीण आहे. तुम्ही हे चुकीचं बोलतोय असं वाटत असेल तर चुकीचं म्हणा, बरोबर असेल तर बरोबर म्हणा. तुम्हाला या विषयावरती काय सुचवायचं आहे ते सुद्धा तुम्ही सांगा. हा धार्मिक भावनेचा अत्यंत संवेदनशील मुद्दा आहे, हा अत्यंत म्हणजे व्यवस्थित हाताळला पाहिजे. याच्यामध्ये कुठेही हलगर्जीपणा होता कामा नये. याची दखल महापालिका प्रशासनाने घेतली पाहिजे, पोलिसांनी घेतली पाहिजे आणि राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. लोकांच्या भावनेची कदर करून किमान हा विषय तरी अत्यंत व्यवस्थित हाताळला पाहिजे, एवढीच आमची एक विनंती. आणि जनहो, तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याच्यामध्ये कमेंट्स तुमच्या असू द्या. धन्यवाद.